रेशनिंगच्या तांदळापासून आणि भरपूर प्रोटीन असलेले मुगापासून आपण नाश्त्याचे 3 प्रकार बघणार आहोत. सो व्हिडिओ आज स्किप न करता पूर्ण बघा. 3 वाट्या तांदूळ घेतले, 1 वाटी उडदाची डाळ घेतली आणि 1 वाटी हिरवे मूग घेतलेले आहे. हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतले आणि त्यामध्ये आपल्याला चांगलं पाणी घालून झाकण ठेवून 7 ते 8 तासांसाठी आपल्याला भिजू द्यायचे आहेत. भिजल्यानंतर ते आता आपण मिक्सर जारमध्ये ग्राइंड करायचे. थोडंसं पाणी टाकून मिक्सर जारमध्ये छान असं ग्राइंड करून घ्यायचं आणि ग्राइंड झाल्यानंतर झाकण ठेवून ओव्हरनाईट तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढल्यानंतर बघा फर्मेट छान झालेलं दिसेल तुम्हाला. तर एवढं छान फर्मेट झालं आहे ते एका डायरेक्शने छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि सोडा टाकायचा हाफ टीस्पून. व्यवस्थित ते असं मिक्स करून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शनने. तर असं बॅटर तयार झालं आहे. त्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. आता हिरव्या मुगापासून आपण बघा सर्वात प्रथम नाश्त्याचा पहिला प्रकार इडली. इडली अगदी ही 15 मिनिटांसाठी इडली पात्रामध्ये स्टीम करायला ठेवायची आणि तुम्ही बघू शकता अगदी स्पॉन्जी सॉफ्ट अशी मऊ लुसलुशीत इडली तयार झालेली आहे. तर बघा अजिबात चिकटलेलं नाही आहे इडली प्लेटला. त्यानंतर आता आपण कांदा, टॉमॅटो, शिमला मिरची सगळं भाज्या कट करून त्या बॅटरमध्ये टाकून आप्पे पात्राला तेल लावून त्यामध्ये ते बॅटर सोडायचं आहे आणि आप्पे तयार करून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आणि तेलामध्ये तुम्ही जिरी, मोहरी, तीळ, पांढरे तीळ टाकू शकता. ते बॅटर टाकून अगदी झाकण ठेवून 1 मिनिटामध्ये बघा जम्बो इडली तयार. असा हे नाश्त्याचे 3 प्रकार तयार.